श्री चरणी करुणी नमनात, श्री चरणी करुणी नमनात, धरुणी चरणात गातो कवनात. घ्यावी मती जाऊन स्वयंमूर्ती. शंभू आप्पा तुझी अमर कीर्ती, देई मज गुण गाया स्फूर्ती
हाजी, देई मज गुण गाया स्फूर्ती हाजी,
देई मज गुण गाया
स्फूर्ती हाजी,
इस्लामपूर उरणात, इस्लामपूर उरणात अमर हे संत न सेवा अंत, जन्मभूमीचा केला उद्धार,
जन्मभूमीचा केला उद्धार.
ऐका थोडक्यात कथा साधार, भक्ताची शंभू आप्पा
भक्ताची शंभू आप्पा
हे शंभू आप्पा कोण आणि कुठले? जातीचे लिंगायत कोष्टी. जातीचे लिंगायत कोष्टी, नसे कधी कष्टी, प्रेमाळ दृष्टी. हिरुबाई पत्नी साध्वी शीलवान, हिरुबाई पत्नी साध्वी शीलवान,
हिरुबाई पत्नी साध्वी शीलवान.
बापू आप्पा पुत्र लाभे गुणवान, प्रपंची नसे कशाची वाण,
प्रपंची नसे कशाची वाण.
ना कधी जीवा आराम, करुणी या धंदा बिन काम,
धंदा बिन काम, धंदा बिन काम.
व्यापारामध्ये पहा नेम, व्यापारामध्ये पहा नेम, नस घेई कधीच ते अधिक ते
दाम हाजी अधिक ते दाम हाजी जी.
व्यापारामध्ये बहाणे मनच घेई अधिक ते दामजी.
ओ दामजी जिर जिर जी जी.
करुणीया धंदा विन काम गृह सावरी.
जी जी गृह सावरी जी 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 जी.
नित्यनेमाने आपल्या समाजाला वाटून आलेला व्यवसाय सांभाळावा. आजकाल समाज आणि व्यापार याचा काही संबंध राहिलेला नाही. समाज आणि व्यवसाय असा काही आता संदर्भ कुठं लागत नाही. चांगली गोष्ट आहे. त्यामुळे समाजातल्या वैचारिकतेमध्ये कुठंतरी वाढ झालेली दिसते आणि प्रत्येक समाजामध्ये झालेली दिसते. आणि खऱ्या अर्थानं हा सामाजिक भेद दूर करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते महाराष्ट्रातल्या संतांनी केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात भारतामध्ये एकमेव स्थान असं मला माहिती आहे ते म्हणजे या गुरु शिष्याचं, जिथं धर्माला कुठलाही बांध नाहीये. धर्माच्या बेड्या तोडून गुरु शिष्याचं नातं कशा पद्धतीनं उभारलेलं या चरित्राच्या माध्यमातून ऐका. न स्वप्नी कदापि बुद्धी त्यांची हावरी,
जी जी त्यांची हावरी जी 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 जी.
तो स्वार्थ साधाया नसे वृत्ती बावरी.
जी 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 वृत्ती बावरी जी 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 जी.
शंभू आप्पांच्या परिवारामध्ये जे वैचारिक गुणधर्म होते, ते संस्कार ज्यांच्या पिढ्यानपिढ्यामधून चालत आलेले होते, ते इथं कुठंतरी आपल्याला दिसतात. आणि तेच पुढं काय परिवर्तन होतंय ते आपण या चरित्राच्या माध्यमातून बघूया. असा नित्य व्यवसाय करी, असा नित्य व्यवसाय करी, भक्ती मार्ग शुद्ध अंतरी, शुद्ध
अंतरी हाजी शुद्ध अंतरी हाजी जी.
असा नित्य व्यवसाय करी, भक्ती मार्ग शुद्ध अंतरी, बुवापण गुरु स्मरी, मानिला गुरु का त्याची ऐकावी थोरी,
जी जी ऐकावी थोरी जी.
मानिला गुरु का त्याची ऐकावी थोरी,
जी जी ऐकावी थोरी.
ऐकावी थोरी,
थोरी जी जी जी, ऐकावी थोरी जी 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 जी.
आता बुवा फणांना गुरु मानण्याचं कारण काय? बुवा फणची जात मुस्लिम. आता मूळचे हिंदू धर्मात जन्माला आलेले, पण बुवा फणांना गुरु मानलं. हे बुवा फण कोण, त्यांची जरा आपण ओळख करून घेऊया. बुवा फणची जात मुस्लिम, इस्लामी धर्म परंतु वर्म, परंतु वर्म, परंतु वर्म, परंतु वर्म, परंतु वर्म. आता बुवा फण हे जरी मुस्लिम जातीमध्ये जन्माला आले असले तरी त्यांच्या आईचा मूळ धर्म कसा आहे बघा. मातीसी हिंदू धर्म तो प्यार, मातेसी
हिंदू धर्म तो प्यार, मातेशी हिंदू धर्म तो प्यार.
हिंदू देवासी नित्य स्मरणार, क्रोधे भडकले श्वशुर घरदार.
जी जी जी, क्रोधे भडकले श्वशुर घरदार जी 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 जी.
आणि आपल्याला माहितीच आहे, धर्माच्या चौकटीतनं बाहेर पडून जर एखाद्या व्यक्तीने काय करायचा प्रयत्न केला तर धर्म त्याच्यावरती, पूर्वी वाळीत टाकायचे प्रकार होते, त्या धर्मापासून त्या व्यक्तीला लांब करायचा प्रयत्न केला जायचा, कारण त्या धर्माचे जे घालून दिलेले विचार होते, रूढी होत्या, त्या कुठेतरी वेगळ्या व्हायला नको. म्हणून या बुवाफणांच्या आईबरोबर काय प्रकार केला बघा. म्हणे सोडून धर्म आपुला, म्हणे सोडून धर्म आपुला, हिंदू देवाला पूजतो त्याला, केला गोंधळ आपल्या धर्मात, केला गोंधळ आपल्या धर्मात. गरोदर असता नेलं जंगलात, गरोदर असता नेलं जंगलात, दिले सोडून घोर अरण्यात,
जी जी जी, दिले सोडून घोर अरण्यात जी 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 जी.
ही गरोदर माता समाजाने उचलून जंगलात सोडून दिलं. पण मनामध्ये देवाची भक्ती चालू होती, विठ्ठल नामाचा गजर चालू होता, हरिनामाचा गजर चालू होता. आपल्या गर्भामध्ये जे बाळ वाढतंय त्या गर्भाला पोटभर अन्न मिळावं म्हणून या आईनं या जंगलात दिवस कसे काढले बघा. कंदमुळे खाऊनी रोज, कंदमुळे खाऊनी रोज, रामकृष्ण हरिमुखी राज,
हरिमुखी राज, हा जी जी, हाही मुखी राज हा जी जी जी.
म्हणे प्रभू धाव का आज, म्हणे प्रभू धाव का आज, अभागीची राखण्या लाजगी हो लाजगी.
लाजगी जिर जिर जिरगी.
वाढू लागण्याची लील दाखवी चरण ते.
हो माझगी जिर जिर जिरगी.
असा धावा जंगलात नित्य चालला, असा धावा जंगलात नित्य पहा चालला.
जी जी जी, पहा चालला जी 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 जी.
असा नित्य धावा चालला. 9 महिने 9 मास उलटले या घोर अरण्यात आणि त्या बाळाचा जन्म या जंगलामध्ये झाला. झाले पूर्ण 9 मास घोर अरण्याला जी,
जी जी जी, घोर अरण्याला जी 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 जी.
झाले प्रसूत मुनी पुत्र रत्न जन्माला जी.
जन्माला जी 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 जी.
आणि जसं बाळ जन्माला आलं, मातेला जराशी शुद्ध आली. मुखात पहिलं नाम आलं काय? बोलाविले बुवा फन म्हणून ठेवले नावाला जी.
ठेवी नावाला जी जी जी.
दिसा मास बाळ जंगलात वाढू लागला.
वाढू लागला जी जी जी, वाढू लागला जी जी जी.